माढा तालुक्यातील कुर्डुवाडी इथं रमजान ईद निमित्त ईद उल फित्रची सामूहिक नमाज मोठ्या भक्तिभावानं अदा करण्यात आली.
ही नमाज हाफिज आणि कारी तौफिक सय्यद यांच्यासह कुर्डुवाडी शहरातील मुस्लिम बांधवांनी अदा केली. शहरात दोन ईदगाह असून या दोन्ही ठिकाणी सर्व बांधवांनी नमाज पठण केलं. यावेळी अल्लाहकडं भारतात अमन आणि शांती नांदावी म्हणून प्रार्थना करण्यात आली. भर उन्हात महिनाभर रोजे करून मुस्लिम बांधवांनी शिरखुरम्याचा आस्वाद घेतला. सर्व बांधव एकमेकांना शुभेच्छा देत हातात हात देऊन गळाभेट घेताना दिसून आले. यामध्ये अनेक चिमुकले देखील होते. कुर्डुवाडी शहर हे एकतेचं प्रतीक म्हणून संबोधलं जातं. सर्व सण हिंदू मुस्लिम मिळून साजरा करत असल्यानं मुस्लिम बांधवांच्या घरी हिंदू बांधवांनी शुभेच्छा देत शिरखुरम्याचा आस्वाद घेतला.
شهر رمضان وصلوات الله تعالى عليه وسلم وعلى آله وأصحابه الكرام، خصوصا على أفضل البشر بعد الأنبياء بالتحقيق أمير المؤمنين أبي بكر الصديق، وعلى الناطق بالصدق والصواب أمير المؤمنين عمر بن الخطاب، وعلى كامل الحياء والإيقان أمير المؤمنين عثمان بن عفان.